पूर्ण कोक फ्लोट सगळा पाडला आणि माझे पॅन्ट वेंट बघा. हे दोघं हसतात.
ते करून दे मला, काय करून दे, देते का बघ.
बोलते का मी मान बोलतात ना लॉकेट कुठून घेतो, तर बघा इथे शॉप आहे. एक राहू दे ना.
दुसऱ्याचं गिफ्ट लहान आहे तू.
पक्का घरी जाऊन रडणार आहे पक्का.
हाय गाईज, स्वागत आहे तुमच्या नवीन ब्लॉगवरती. आणि आज आपल्यासोबत आहे श्रेया, जे की तिला त्याच्यासाठी काय घ्यायचं आहे ॲक्सेसरीज, आणि एवढी लाजते का मला समजत नाही. आता आम्ही आलो ट्रेन पकडून डायरेक्ट सी एस टीला आणि श्रेया आमच्या इथे एक तासापासून वेट करते.
तुला
काल पण असंच झालं, लालबागला राज एक तासापासून वेट करत होता आणि आज श्रेया करते वेट. आणि हिने काय काय इथे ऑर्डर केलं बघा.
दोनच खाल्लं मी, ते पण संपत नाही.
हे काय केलं, कोक फ्लोट आहे, नंतर हे माझ्यासाठी आईस्क्रीम घेऊन ठेवलेली मी, खाल्ली तर नाही.
खूप फ्लोट आहे. ओरिओ हे हे तुझ्यासाठी.
आणि आपल्यासोबत साक्षी पण आहे. टाळा. आणि हिने माझा चार्जर नाही घेतला, हाय चार्जर हरवला माझा चार्जर.
गाईज, मी त्याला बोलली तू तुझ्या वस्तू घेऊन ठेव, एक तर माझ्या लक्षात नाही राहत. आणि मी ते मी त्याला बोलते, हे बघ तू तुझ्या गोष्टी ठेव, हे ठेव, काय ठेव, मी बाकीच्या माझ्या ठेवल्या काय नाही, पण नाही ऐकायचंच नाहीये.
I am with Sakshi,
ठीक आहे, माईक देते तिला.
I am with Sakshi, I am with Sakshi.
मी त्याला फोन करून सांगितलं की बाबा मामाकडे आहेस, कुठेतरी काय ना काहीतरी झालं
आपका
हे ते सोड, आता काय करायचं श्रेया ते बोल.
असेल, तू घे.
आंबे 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 आंबे.
आता सगळं
ही लालबागला गेलेली ऍक्च्युली, शासनमध्ये आली असं वाटतंय. बोल काय सीन, काय करायचं?
अर्ध्या तासामध्ये दर्शन झालं, अर्ध्या तासामध्ये भाई त्यांचं
आमच्या पंधरा मिनिटामध्ये लॉल. ही I D घेऊन गेली, लालबागची I D नाही, महाराष्ट्र शासन डायरेक्ट.
भारत पण म्हणून तर आज सोडला.
काय करायचं आता, काय करायचं आपल्याला?
मी वैतागले ऍक्च्युली.
गाईज आपण काहीतरी एक्सप्लोअर करू या ब्लॉगमध्ये, फुल रॅन्डम असणार आहे. काय बोलते साक्षी?
भाई मला कंटाळा.
श्रेयाच्या दर्शनची व्हिडिओ दाखवतो लालबागच्या राजाची. हे बघा, राईट पाहायला आम्ही लेफ्टला होतो. हे बघ सगळे लोक डोकं टच करतात ना. आता श्रेयाची बारी बघा, श्रेयाला बघा. श्रेयाने फोन फक्त घेऊन गेली, हात टच केला आणि पळवला हिला. हे तुला भूक लागली आहे काय?
भूक तर लागली तिला, दिसते त्या तोंडावर बिचारी.
हा ना.
बघूया काहीतरी ऑर्डरचं.
सरस.
पॉइंट्स जमा करते आणि असे फ्रीमध्ये गोष्टी घेते. जस्ट आता ऑर्डर केला आम्ही दोन मील आणि कोक फ्लोट आणि कोक. हे स्टार्ट पण झाली. ही खात नाही, ही ऑलरेडी फुल आहे.
मी काय खाल्लाच नाहीये,
हिला फक्त स्नॅप पाहिजे, अजून काय नाही.
मी स्नॅप काढलाच नाही.
आणि मला काहीच फक्त खायला पाहिजे.
मला कंटाळा आला, मी स्नॅप काढायचा पण टाक.
सगळ्यांचा वेगळा थिंग आहे आणि मला फक्त कॉन्टेंट पाहिजे. हा हा हा.
आणि मला फक्त, अरे तुला कॉन्टेंट पाहिजे तर मी सगळं खाणार आहे. ओके.
हे दोघं हसतात बघा आता. पूर्ण कोक फ्लोट सगळा पडला आणि माझे पॅन्ट वेंट बघा. म्हणून तुला बोलते कोक फ्लोट बिग फ्लोट घेऊ नको. हे जे हिची चुकी आहे, स्नॅप काढा नुसतं, याच्यामुळे झालं. काय असते, पूर्ण पॅन्ट खराब झाली माझे बघ. Thank you अजून एक दिल्याबद्दल. आणि आता हा हिच्यावरती पाडणार, हिच्यावरती काय
ते माझ्यामुळे भेटलं, माझ्यामुळे माझ्यामुळे दिलं परत त्याला.
का तू काय बोलली त्याला?
मी त्याला जाऊन बोलली की जब पूरा ऊपर फोम आया था, जब बाय मिस्टेकली गिर गया तो प्लीज can you replace it.
हिच्यामुळे झालं बघा. गाईज हिने ना माझा बर्गर घेतला, हिला बोलतो दे ना दे ना दे ना, आणि त्या चक्करमध्ये मला समजलं नाही कधी पडलं.
इथे माझ्या अंगावरती पडलं आणि लोक हसतात इथे आणि ते एकदम भाई बेकार वाटतंय फील मला. हे बघा, माझ्या फोनवरती स्क्रीनवरती स्टिक झालं सगळं, फोनवर पडलं. इथे कपडे बघा कसे खराब झाले.
भाई, मी क्लमसी आहे हे मला माहिती आहे, पण ह्याच्यापेक्षा जास्त सर्वेश क्लमसी निघाला.
इथं बघा, हिला काय फरक नाही पडत हा, बाकी चलते रहो, खाते रहो.
मी मांडी कुठे करत
आता बघ तू फक्त.
मी यांच्या
अरे बघ, काय चुकीचं आहे ना.
पण तरी तुला आलं नसेल ना, बी हॅपी है ना ग.
ना आता तू बघ ना, मला हे करून दे, मला ते करून दे, मला काय करून दे, देते का बघ आता.
अब तुम देख.
बोलते का मी मान.
आणि ना ठीक आहे चल, ते पडलं ते पडलं, ते काय तू मुद्दामून नाही पडलं किंवा माझ्याकडनं ते मुद्दामून नाही पडलंय, मग त्याच्यावर काय एवढा इश्यू करायचा?
श्रेयामुळे पडलंय. हिची चुकी आहे, हिने कोक फ्लोट घेतलंय गाईस, समजलं आता मला.
त्याच्यामध्ये कोक फ्लोटच येतो, समजलं? त्या मीम
घेतलं ते बघ आधी, ते नाही दिसत.
नाही तर काय.
म्हणजे चुकी माझी आहे गाईस,
तूच चुकीचा आहेस.
You are the main culprit.
Sorry everyone. तुम्हाला पण सॉरी, तुम्हाला पण सॉरी. हात जोडून
पाया पड,
पाया पडतो बघ, पाय.
माते
ओटी भर माझी.
ओटी भरू काय? कितवा महिना आहे तुझा?
ए ओटी का बघतात, त्यालाच भरतात का? देवीला पण भरतात ओटी.
अच्छा, देवी काय ही?
हा
चोरोटी भरवतो का तुझी?
हे देवी आहे.
साक्षी देवी आहे ती.
कधी बनेल ना तुला सांगितलं पण आहे.
मी हा अरे मगाशी तुझ्या अंगात आंबा माता आला का, तिचा लुक झाला, असे डोळे तिने मोठे केले होते. साक्षी पुन्हा एकदा कसं कसं कसं.
अशी करते
अरे भाई, ते ऑटोमॅटिकली नव्हतं पण ते
त्याचं नाही
गाईज. बाकी रे, हिच्या अंगात काय आलं ना साक्षीच्या, हम्म? अशी अशीच करते. चेहरा द्या कसा.
याची लागू नको.
ए अरे मस्ती कर, मस्ती करता गाईज, असं काय नाही. बिचारी सॅड होत. काय गाईज, आरक्षण भेटलं वाटतंय बघा. फुल मचवतात इथे सीएसटी वरती, नाचतात बिचतात. जय भाई, एक मराठा लाख मराठा. ते लोकांना मस्त आरक्षण वगैरे भेटलंय आणि छानपैकी आता ते लोक सेलिब्रेट करतात ती गोष्ट. आणि आता आम्ही आलो इथे घ्यायला त्यासाठी ॲसेसरीज वगैरे आणि ह्याच मॅगडीमध्ये आम्ही होतो आता. One seventy. तर मी जे बोलतात ना लॉकेट कुठून घेतो, तर बघा इथे शॉप आहे जे की आहे सी एस टीला आणि मी बोललेलो याच्यावरती ब्लॉग बनवेल, पण आता रँडमली श्रेया बोलली आणि आपण इथेच पोहोचलोय. तर तुम्हाला मी सांगतोय, इथे आपण घेऊ शकतो हे लॉकेट अँड ऑल. आणि हे एक्झॅक्ट आहे ना सी एस टी स्टेशनच्या समोर येतो हा रस्ता, तुम्हाला इथे दिसेल हा. ते ना असे हँड ॲसेसरीज पण भेटतात. हे बघा, हा गुच्चीच आहे आणि हा त्याच मध्ये दुसरा टाईप आहे. अंकल, इसका रेट क्या था?
हे दोनों आहे ना गाईस, म्हणजे मी हिंदी बोलतोय गाईस, हे दोन्ही आहे ना थ्री हंड्रेड रुपीजला भेटत इथे आणि कमी जास्त होईल. आता जस्ट त्यांनी प्राईस सांगितले. आणि हे वन फिफ्टीला भेटतं. हे दानिश जैन घालायला तेव्हा मला माहिती पडलेलं आणि आता मी विअर तर नाही करत, पण तुम्हाला दाखवते, तुम्हाला हवे तर इथे भेटेल वन फिफ्टीला. दोन कलर पण भेटतात ब्लॅकमध्ये.
वो उधर वाला ज्यादा ही खडूस है, तो तो बिलकुल नहीं.
आणि मी आता फायनल हा केला, सिल्वरवाला खूप भारी वाटतोय बघा.
हाँ पता ना.
तुम्हाला पाहिजे तर इथे येऊन घेऊ शकतात. हा थ्री हंड्रेड बोलला, आम्ही कमी करू जरा. आणि बाकी तो एक लॉकेट होता तो दाखवलेला, तो घेतला आम्ही. अजून काय पाहिजे श्रेया? बाली. फायनली आपली शॉपिंग डन झाली आहे. आणि मी पण बघा काहीतरी युनिक घेतलंय जरा, फर्स्ट टाइम ट्राय करतोय. ही बाली घेतली मी. आणि आता तुम्हाला मी दाखवतो की आम्ही एक्झॅक्टली काय काय घेतलं. तर पहिला गोष्ट तर आहे हे बघा, आम्ही हे घेतलं त्यासाठी आणि नंतर त्याच्यासाठी ही एक बाली घेतली. ओके, ही कुठली तरी एक आहे अशी जरा, पहिलाही मला आवडलेली, नंतर श्रेयाने त्यासाठी घेतली. त्यानंतर घेतलं आपण त्यासाठी हे बघा हे हे सेट. आणि ह्याचे काहीतरी हंड्रेड रुपीजला एक होता आणि ह्याचं काहीतरी वन एटी आहे आणि हे भेटलं आपल्याला थ्री हंड्रेडला. आणि ही चैन आपण घेतली जी की आहे वन फिफ्टीला. ओके, आणि ही बाली आता मी घेतली ना, एक घातली आहे मी, एक हा इथे एक्स्ट्रा आणि हे मी पण घेतलं आहे. ओके, तर टोटल आपण आहे ना इथे बिल झालेला साडे अकरा साडे तेराशे झालेला सॉरी. आणि नंतर आपण टोटल त्यांना दिले अकराशे. साक्षी कसं वाटतंय
बघते मी आयडिया.
चेंजेस? आणि हातात पण मी आता वेअर केलाय बघा,
अच्छा, तुझं बोलतोय.
भारी वाटतंय ना. गाईज आम्ही हा कव्हर घेतलाय, हा एक सिलिकॉन कव्हर घेतलाय आणि हे घेतलंय स्टिक करणार, बस एवढं फायनल. बाहेरचा व्ह्यू बघा. आता ही ट्रेन तर फुल होणार आहे कारण की सगळी इथे भीड लागली यांची. आम्ही गाईज आता एसी ट्रेन मध्ये, कारण की बाहेर इतकी गर्दी आहे, त्यामुळे एसी ट्रेनने आम्ही डायरेक्ट घरी चाललोय. आणि आपल्यासोबत श्रेया पण येते आणि आपण साक्षीच्या घरी चाललोय कारण की ते श्रेयाचा प्रेझेंट जे आहे डेकोरेट करायचं आपल्याला. आणि बाहेरचा व्ह्यू दाखवतो तुम्हाला, हे बघा गर्दी बघा. या ट्रेनने आम्ही जाऊ शकतच नाही.
Later.
आपण आता आलोय साक्षीच्या घरी आणि आपल्यासोबत कोण कोण आहे दाखवतो. श्रेया आली आहे, चेंज केलं श्रेयाने, त्यांनी पण चेंज केलंय. भाई सॅम आलाय, कसं आहे भाई?
त्या भाऊचं आगमन झालेलं आहे.
सॅम कामावरून आलाय कारण की याला पार्सल तिथे पोहोचवायचं आहे. तर आपला टास्क आहे भाई, इथे बनवायचं आहे. हे तुम्हाला दाखवू तर नाही शकत. आता आपण हे सगळं रेडी करणार आहोत आणि त्यानंतर
आपण आपण नाही, तुम्ही तुम्ही काय रेडी करणार ते बघितलं.
आम्ही सगळे तुम्ही पण करायचं भाई.
ए मग तेच तर आम्ही हेल्प नाही करणार काय?
आपण आहे भाई, आपण बरोबर बोलतो, आपण सर्व एक.
येस, आता रेडी करूया आपण.
हा, आपण सर्व एक.
ए सॅम तू पण हेल्प कर भाई.
सॅम करेल, तो नाही करणार.
सॅम सर्वेश्वर
सर्वेश,
ए काय
नाटकी
सर्वेश खूप नाटकी आहे.
म्हणजे नेहमी मी दिसतोय तुला.
हो हो, तू तसंच आहेस.
तर मी गाईज मावशीकडे जाऊन आलो होतो, नंतर आता इथे आलो आणि बोललो साक्षीकडे जातोय.
सर्वेश कसा अनबॉक्स बनवायला लागतोय?
आणि आता इथे काहीतरी आपण बनवूया ते त्याचा प्रेझेंट वगैरे आहे ते. त्यानंतर आपण एकदा जे फ्री होऊ. इतक्या दिवसापासून ही शॉपिंग करत होती, हे ते घे ते घे. आणि नंतर बाय the way Shreya, तुम्ही किती रुपये घालवले या चक्करमध्ये?
दहा हजार.
दहा हजार घालवले, हिला लाज वाटते काय? हा
लाज वाटते.
तू व्लॉग टाकतोय भाई, माझ्या आईने बघितलं ना, माझ्या आई माझ्या दहा हजार पाडेल, तुला कळतंय का?
काकी बघा काय करते.
सर्वेश, मला मार पडेल, असा मार पडेल की घरात
मी तर टाकणार आहे ब्लॉग मध्ये. सॅम आणि मी एक बॉक्स बनवला बघा, छानपैकी बॉक्स कव्हर केलाय.
आणि मी काय केलंय?
तू काय केलंस श्रेया? हिने फक्त कचरा केलाय. साक्षी ग्रीटिंग बनवते आणि मी आता बनवणार आहे मॅगी. तर चला आता बनवूया. घ्या बाई मॅगी तुमच्यासाठी, आपल्यासाठी.
मला नको आहे.
अरे काय नकोय, मी दोन प्लेट बनवले. ही एक आहे, सॅम बघा एक प्लेट घेऊन आलाय.
नाही, मी नाही खाणार आहे.
आता खावा. साक्षी वरचा पण श्रेया खाईल. चार चार मॅगी टाकली होते मी, माहितीये काय भाई. हिने इतका पैसा खर्च केलाय. एक किंडर जॉय विंडर जॉय हे बघा.
भाई, पैशाचा इश्यू नसतो यार ह्याच्यामध्ये सर्व. ह्याच्यामध्ये आपलं ना एफर्ट महत्वाचे असतात माणसांना.
एफर्ट्स काय एफर्ट्स. मला आता हा एक पाहिजे, एक आहे ना तिथे, एक दे त्याला, एक मी घेणार.
नाही नाही ना, प्लीज ना. नाही नाही, कसे काय केलं की साक्षी कॉन्टॅक्ट साक्षी.
गाईज हिने घेतला बघा साक्षीने. काय अरे एक राहू दे ना मला, <laughs> एक राहू दे ना.
काय रे, काय दुसऱ्या दुसऱ्याचं गिफ्ट? लहान आहे तू,
लहान आहे का तू?
हा लहान आहे मी.
लहान आहेस का तू? अरे ह्याचे लाड जास्त आले, मी तुला सांगते.
काकींना सांग.
मध्ये ना तुझा थोडी नाही तो, तुझा आहे ना.
मग नको ना सर्वेश, प्लीज.
<laughs> नाही घेत ना, नाही घेत. फायनली आपलं सगळं कम्प्लीट झालंय बनवून. आता तुम्हाला मी शो करतो काय बनवलंय. तर हे बनवलंय ग्रेटिंग कार्ड, साक्षीने बनवलंय.
ग्रीटिंग आहे काय, तात्पुरतं बनवलंय.
आणि याच्या आतमध्ये बघा किती चॉकलेट्स ठेवले, बापरे. एक पण नाही दिलाय श्रेयाने.
आणि ह्याच्या आतमध्ये
याच्या आतमध्ये अजूनही ठेवलंय, पुलमी लिहिलंय याच्यावरती. <laughs> हा ना, काय काय लिहिलंय
आणि इथे बघा, ह्याच्या आतमध्ये पण त्याच्यासाठी गिफ्ट आणि
याच्या आतमध्ये काय आहे?
हे लवकर रे, बारा वाजले
हो
ऍक्सेसरीज आणि
पोरांनो.
ॲसेसरीज वगैरे ह्याच्यात ठेवलेत काय. इतकं सगळं केलं, पसारा बघा किती केला. आणि इथे बघा, हे बघा कवर्स, कवर्स कॅडबरीज सगळे कवर,
आणि तो सगळा पसारा आवडणार आहे सर्वेश.
कॅडबरी
किंडर
कॅडबरी
बडीज
कॅन्डर जॉय, रोहित शर्मा कशाला दिलाय.
बडीज
<laughs> आणि फोटोज वगैरे पण ठेवलेत.
किंडर जॉय.
बापरे बाप, इतकं छानपैकी रेडी केलंय. आणि हा बॉक्स पण मस्त केलाय.
आता बॉक्स झाला आता हॅपी या.
फायनली झाला. श्रेया हॅपी आहे तू? रात्रीचे किती वाजले सांग जरा.
बारा साडे अकरा.
बारा नाही वाजले अजून, साडे अकरा झालेत. इतका टाइम लागला काय आम्हाला सगळं रेडी करायला.
त्याला वर कर.
एवढी का हसते रे श्रेया?
अरे कॉप.
ह्याच्याकडून एक रशी नाही कापत.
अरे माझ्याकडून पण नाही का?
पक्का घरी जाऊन रडणार आहे पक्का.
का रे, तुला काय आजार आहे?
जास्त बोलतात की जास्त असल्यावरती माणूस रडतो.
काय बोलते? आणि जास्त रडल्यावरती काय होतं? बांध बांध.
काय हसत आवाज पण नाही त्यांचा. खरं मला हसत का सॅमी?
ते सर्वेश बांध रे तू पण.
ए पाव ए साडे अकरा वाजले.
सर्वेश सिरियसली.
सिरियस काय, सिरियस, बी सिरियस. ए कुठे घालू, गळ्यात घालू?
त्यांची बँड बांध लवकर. घे लवकर, तो जन्माला यायच्या आधी.
हे थांब यार.
गाईज, आज ते बड्डे आहे, बारा पर्यंत द्यायचं ते साडे अकरा वाजले.
बाई, त्याचा बर्थडे झाला, तू रिबीन मध्ये.
काय आहे बाई?
ट्रेन मध्ये मला पकडते पहिले, बोलते बॉम्ब बिम्ब लेके आ कुर्ला.
सॅम दिसतो ना तसा भाई, आतंक आतंक कसाब नंतर याचा नंबर येतो.
ना.
काय म्हणजे?
चल झालं फायनली गाईज, आपलं सगळं काम झालंय आणि गिफ्ट पॅक केलंय. श्रेया आता देणार आहे सॅमला, सॅम घेऊन जाणार आहे त्याकडे आणि आता हाफ अन मध्ये सॅमला पोहोचत आहे. तर आपण पण आता आपल्या आपल्या घरी जाऊ. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thank you so much for watching.
Okay, bye.